अरे वाठोळी.
पुन्हा कुस्ती आमने सामने. मगाशी पंचांचा निर्णय, पंचांनी थांब म्हणून सांगितलं होतं, पैलवानाला इंजुरी झाली होती आणि पुन्हा कुस्ती दोन्ही पैलवानांनी समंजसपणानं कुस्ती धरलेली आहे.
कुस्तीला पंच तांदळेचा पोरगा सुनील मोहित्यांचा पट्टा म्हणायला लागलाय. बघा, ते पोरग गेल्या वर्षी काहीच नव्हतं, असं घडवावं लागतंय. तुषार सोनताते, मुंबई पोलीस यांची कुस्ती, वैयक्तिक कुस्ती लावलेली आहे. तुषार सोनताते, मुंबई पोलीस, 1000
पुन्हा जबरदस्त प्रेक्षणीय कुस्ती करून वस्ताद अमित गोरे यांचा पट्टा विजय झाला.
अमित गोरेचा पट्टा पालीचा विजय झाला बघा, टाळ्या वाजवा.
चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला. वस्ताद हे, वस्ताद, इकडे इकडे.
आणि आयुष्यमाने अशी झुंज 1000 लागणार तुषार सोनताते.
चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला.
आपलं हार्दिक स्वागत आहे. तुषार सोनताते मुंबई पोलीस आतमध्ये गेलेले आहेत बघा.
अमित गोरेचा पट्टा पालीचा पैलवान रोहित महाडिक विजय झाला.
टाळ्या वाजवा तिकडं.
अभिनंदन.